जैवविविधतेचं खुलं भांडार म्हणजे देवराई. निसर्गाला देव मानणाऱ्यांचा गाभारा म्हणजे देवराई. नैसर्गिक संकटांना पुरून उरणारी ताकद म्हणजे देवराई. माणसांच्या अस्तित्वाचा भाग म्हणजे देवराई. सखोल चर्चा, देवराईचे अंतरंग. सहभाग प्राध्यापक मोहन बेटावदकर.
नमस्कार. देवराई या अत्यंत जिव्हाळ्याच्या आणि अत्यंत उत्कंठावर्धक अशा माहितीपर खजिन्याचा हा तिसरा भाग. आत्तापर्यंत आपण बघितलं देवराई म्हणजे काय, देवराईची संकल्पना काय, आदिवासींचा देवराईशी असलेला संबंध काय. एवढंच नव्हे तर पर्यावरण जपण्यासाठी, पर्यावरण संदर्भ संवर्धनासाठी देवराईंचा कसा उपयोग आहे आणि त्या कशा उपयुक्त ठरलेल्या आहेत. आज आपण अशाच काही आणखीन उत्कंठावर्धक अशा प्रश्नांची उत्तरं मोहन सरांकडून जाणून घेणार आहोत. देवराई या विषयासंदर्भामध्ये माहिती देण्यासाठी पुन्हा एकदा आपल्याबरोबर आहेत प्राध्यापक मोहन बेटावदकर. मोहन सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
सर, आत्तापर्यंत तुम्ही देवराईच्या संदर्भातली खूप छान अशी माहिती दिलेली आहे की जी आत्तापर्यंत म्हणजे काही लोकांना माहितीसुद्धा नव्हती. देवराया कुठे आहेत, मेघालयमधली देवराई काय आहे, त्या देवराईंची वैशिष्ट्य काय आहेत, अगदी केरळमध्ये म्हणजे जसं काही म्हणजे घाट सेक्शनमधल्या काही देवराई, सायलंट व्हॅली ज्याला म्हणतात असं तुम्ही मागच्या वेळेस सांगितलेलं होतं की जिथे त्या ज्या घाट सेक्शनमधून जाणारी जी काही सतत वाहनांची वर्दळ असते त्या वाहनांचा अपघात देखील होत नाही, इथपर्यंतची माहिती देवराईच्या संदर्भातली आहे की जी सर्वसामान्य माणसांना माहीत नाहीये. आज अशाच काही आणखीन सर्वसामान्यांना पडणाऱ्या प्रश्नांची उत्तरं तुमच्याकडून जाणून घ्यायची आहेत देवराईच्या ह्या आपल्या तिसऱ्या भागामध्ये.
बरोबर आहे. बरं.
आतापर्यंत सर तुम्ही सांगितलं की देवराईची संकल्पना काय, देवराई कशी असते, देवराईच्या देवता कुठल्या, त्यांचा अधिवास कसा असतो, त्यांची पूजा कशी केली जाते आणि पर्यावरण त्या अनुषंगाने कसं जपलं जाते. परंतु आज आम्हाला जाणून घ्यायचं आहे की देवराई हे तर पर्यावरणानुकूल तर आहेच, पर्यावरण त्याच्यामुळे अबाधित राखलं जाते हे तर आहेच, परंतु हे सगळं करत असताना आजच्या युगामध्ये देवराई ही संकल्पना कशा दृष्टीने बघायला पाहिजे आणि तिच्याकडे आजच्या आधुनिक युगामध्ये सर्वसामान्य लोकांनी, आजच्या तरुणांनी कशा दृष्टीने बघायला पाहिजे?
खूप छान प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर देताना मात्र मी तुम्हाला सांगणार आहे की शासन काय प्रयत्न करत आहे
हं.
आणि त्याचबरोबर इतर लोकांनी काय प्रयत्न केलेत किंवा काय प्रयत्न करायला हवे.
हं.
कारण बघा, देवराई ही जी संकल्पना आहे ही अगदी ऋग्वेद काळापासून आपल्या भारतवर्षामध्ये नांदत होती. ऋग्वेदामध्ये तीन वनांचा उल्लेख केलेला आहे. एक तपोवन, दुसरं महावन आणि श्रीवन. हे मी पहिल्या भागात सांगितलं होतं.
हो,
त्यापैकी तपोवन ही तपोभूमी म्हणून तिथे सामान्य माणसांना प्रवेश बंदी होती. तिथे फक्त महान तपस्वी ऋषी मुनी जात होते. दुसरं म्हणजे महावन. हे म्हणजे जसं आधीचं वन हे ऋषी मुनींसाठी संरक्षित होतं, तसं महावन मध्ये वृक्ष संरक्षित होते लोकांच्या वावरापासून. म्हणजे देवराई हा कन्सेप्ट तो आहे महावन. आणि तिसरं जे मी आता श्रीवन म्हणालो, हे श्रीवन म्हणजे सामान्य जनांचं वन होतं, की सामान्य वनांनी ते जनांनी ते वाढवायचं, जोपासायचं आणि त्याचा वापर पण करायचा, लाकूड फाट्यासाठी म्हणा किंवा बांधकाम साहित्यासाठी. असे हे तीन तीन वनांचा उल्लेख ऋग्वेदामध्ये. पण तो त्याचबरोबर त्याचीच ती जी काही संकल्पना आहे महावनाची, ही मात्र पुढे विस्तारत गेली आपल्या भारतवर्षामध्ये. कारण भारतातलं एक वैशिष्ट्य असं आहे की आपण संपूर्ण भारतवर्षामध्ये बिलीवर्स किंवा देवाला मानणारे लोक अजूनही संख्येने जास्त आहेत.
बरोबर.
आणि त्यांच्या आणि आपल्या सनातन धर्मामध्ये आपण प्रत्येक गोष्टीला देव मानलंय. डोंगराला देव मानलंय, हिमालय आपला देव आहे, नदीला देव मानलाय, गंगा आपली देव आहे, वृक्षाला देव मानलंय, आपण पिंपळाच्या वृक्षाला, उंबराच्या वृक्षाला देव मानतो. अशा प्रत्येक निसर्गातल्या ज्या तत्वांमधल्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत, त्या प्रत्येक तत्वाला आणि निसर्गातल्या प्रत्येक गोष्टीला आपण जवळपास देवसदृश मानतो किंवा देवाच्या ठिकाणी त्याला समजतो. त्यामुळे कसं आहे की साहजिकच लोकांना पर्यावरणाची जी काही आधुनिक संकल्पना आहे अशा विषयी जाण नसली तरी सुद्धा ह्या सनातन धर्माच्या भागातून कुठेतरी ह्या वृक्षांबद्दलचं प्रेम कुठे ना कुठे निश्चित दिसून येतं. आणि त्याचीच परिणिती पुढे अशी झाली की जेव्हा पर्यावरण धोक्यात आलं वृक्षतोडीमुळे, तेव्हा वृक्ष संवर्धनाचा विषय हा अगदी ऐरणीवरती आल्यासारखा झाला आणि त्याला आपल्या शासनाने पण दाद दिली. फार पूर्वीपासूनच आपल्या शासनाच्या वेगवेगळ्या परिकल्पना होत्या, संकल्पना होत्या. जसं काही निसर्गवन होतं, त्याच्यानंतर पंचवटी नावाची योजना होती महाराष्ट्रातली, राशीवन आहे, नक्षत्रवन आहे, आरोग्यवन म्हणून आहे.
वनसंवर्धन आहे, त्याच्यानंतर सामाजिक वनीकरण हे फार प्रसिद्ध झालं होतं ते आहे, एक मूल एक वृक्ष आहे, कन्या वन समृद्धी योजना आहे, वनशेती आहे, अशा असंख्य प्रकारच्या योजना ह्या राबवल्या जातात. काही पर्यावरण प्रेमींकडून राबवल्या जातात, काही शासनाकडून राबवल्या जातात. आपण आता ह्या एक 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 परिकल्पना बघू, कारण म्हणजे आपल्याला कळेल की कुठल्या दृष्टीने सामान्य जन किंवा जे पर्यावरण प्रेमी आहेत ते आणि शासन कशा प्रकारे वृक्ष संवर्धनाचा कार्यक्रम राबवत आहेत. मी सगळ्यात पहिल्यांदा सांगितलं होतं निसर्गवन.
हो.
निसर्गवन ही जी परिकल्पना आहे ही जो वृक्ष पराशर नावाचा ग्रंथ आहे या ग्रंथाच्या वर आधारित आहे. आणि त्याच्यामध्ये असं सांगितलं जातं शेतकऱ्यांना की तुम्ही ह्या निसर्गवनामध्ये कुठल्या दिशेला कुठला वृक्ष तुम्ही लावला तर तुमच्या संपत्तीत वाढ होईल, तुमच्या आरोग्यात वाढ होईल, तुमच्या सुखात वाढ होईल, तुम्हाला समृद्धी प्राप्त होईल. ठीक आहे, ह्या गोष्टी प्राप्त होतात की नाही हा भाग वेगळा, परंतु अशा प्रकारे ते ती संकल्पना आहे आणि त्याला कित्येक शेतकरी दाद देत आहेत. त्यामुळे त्यांच्या शेतामध्ये आता शेती जशी आहे अनिवार्य आहे, शेतामध्ये पीक लावणं जसं अनिवार्य झालंय तसंच त्या प्रकारे हे वृक्ष पण लावल्या जातात, कारण त्यांच्या मागे ती भावना आहे. दुसरी योजना आहे ती पंचवटी. पंचवटी म्हणजे पाच वृक्ष लावावे. आपल्या ते पण शास्त्राप्रमाणेच आहेत. पाच वृक्ष प्रत्येकाने किमान लावले पाहिजे. हे पारंपरिक वृक्ष आहे, त्याच्यामध्ये वड येतो, पिंपळ येतं, लिंब येतं, उंबर येतं, हे जी काही वृक्ष आहेत अशी वृक्ष लावली पाहिजे अशा असा आग्रह शेतकऱ्यांना धरला जातो. आणि जर कधी त्यांच्या क्षेत्रफळ शेतीचं जास्त असेल तर त्या ठिकाणी त्यांनी जास्त वृक्ष लावावे, परंतु हेच वृक्ष लावावे जेणेकरून भूजल पातळी वाढवू शकेल, अशा प्रकारे ती एक योजना आहे. पुढे येतं राशीवन. राशीवन म्हणजे आपल्याला माहिती आहे की ज्योतिषशास्त्रानुसार बारा राशी आहेत. या बारा राशींमध्ये प्रत्येक सव्वा दोन नक्षत्रांबरोबर एक रास असं ते संकल्पना आहे त्याची. आणि इथे नक्षत्राचा संबंध मी राशीमध्ये असा आणला त्याचं कारण असं आहे की आपल्या शास्त्रानुसार वृक्षपुराण म्हणा, वृक्ष पराशर किंवा इतर जे काही वेगवेगळे ग्रंथ आहे वृक्षा संबंधीचे, या सगळ्यांमध्ये ही संकल्पना राबवली जाते की प्रत्येक नक्षत्राचं एक आराध्य वृक्ष आहे आणि त्या त्या नक्षत्रावरती जन्मलेल्या माणसाने तो वृक्ष जर कधी लावला तर त्याला जीवनभराचं काही प्रमाणात आरोग्य नक्की प्राप्त होतं. आता ही एक संकल्पना आहे. हीच संकल्पना मोठ्या प्रमाणात राबवल्या जाते आणि लोकांना उद्युक्त केलं जाते की तुम्ही राशीवन लावा, बारा राशींचे अडीच सव्वा दोन नक्षत्राप्रमाणे ते वृक्ष लावा आणि अशा प्रकारे ते राशीवन म्हणून त्याला म्हटलं जातं. एक चौकोन केला जातो, तिथे ते सव्वा दोन अ, नक्षत्रातले वृक्ष लावले जाते, तो एका राशीचा, सिंह रास, मेष रास, जे जे काय राशी असतील त्या राशीनुसार त्या वृक्षांची लागवड केल्या जाते. त्याच्यानंतर येते नक्षत्रवन. हे मी आधीच सांगितलं की प्रत्येक नक्षत्राचा आराध्य वृक्ष एक आहे, असे सत्तावीस नक्षत्र आहे. तर त्याच्यामध्ये अशी एक संकल्पना आहे की तुम्ही देऊळ बांधताना जागा असेल तर, तुमच्या इथे एखादी बाग करायची असेल तर, तुम्हाला शेतीमध्ये काही वृक्षांची लागवड करायची असेल तर तुम्ही ह्या नक्षत्र वृक्षांची लागवड करा, जेणेकरून तुमच्या ज्योतिषशास्त्रातले जे काही फिरलेले ग्रह असतील किंवा ग्रहदोष असतील ते नाहीसे होतील. ठीक आहे, ही संकल्पना वेगळी की त्यांना सांगणं की नाहीसे होतील वगैरे वगैरे, ते होतं की नाही हा परत वेगळा भाग आहे. पण तो त्यामागे उद्देश हाच आहे की लोकांनी वृक्षारोपण करावं. त्यामुळे आपोआप काय होतं की आता नक्षत्रवन ही संकल्पना इतकी पॉप्युलर झाली आहे की जिकडे तिकडे ज्या ज्या ठिकाणी लोकांना काही वृक्ष लागवड करायची असेल ते नक्षत्रापणे लावतात.
बरोबर.
आणि जर कधी त्यांचं क्षेत्रफळ जास्त असेल तर सत्तावीसच्या पटीमध्ये ते वृक्ष लावले जातात. त्यामुळे आपोआपच दाट घनदाट वृक्षांचा समूह त्या ठिकाणी निर्माण होतो. मग आरोग्यवन आहे. आरोग्यवनामध्ये औषधी वृक्ष लावण्याचा लावण्यासाठी शेतकऱ्यांना उद्युक्त केला जाते किंवा वन संवर्धन किंवा वनशेती याच्यामध्ये अ, कृत्रिमरित्या जंगल तयार करावे लोकांनी आणि मग ते एकदा ते जंगल तयार झालेत की त्याच्यातल्या काही भागाचा वापर त्यांनी लाकूड फाट्या वगैरे साठी करू शकतात. किंवा सामाजिक वनीकरण ही योजना आहे. या सामाजिक वनीकरणामध्ये सरकारचं तेच म्हणणं होतं की तुम्ही तुमच्या गावाच्या शेजारी वृक्ष लागवड करा, त्याला चांगले मोठे होऊ द्या, असे जून झालेले जे वृक्ष, आणि ती दरवर्षी लागवड करत राहायची. जेव्हा ते जून होतील त्यावेळेस तुम्ही ते जून झालेले वृक्ष तुम्हाला तुमच्या ज्या गावातल्या काही लाकडा विषयीच्या गरजा असतील, लाकूड फाट्याविषयीच्या गरजा असतील, त्या तुम्ही तुमच्या तुमच्या भागवा. म्हणजे तुम्ही जंगलातल्या वृक्षांची तोड करणार नाही, तुम्हीच लावलेले वृक्ष, तुम्हीच वाढवलेले वृक्ष हे तुम्ही तुमच्यासाठी वापरू शकता. असं आहे. किंवा एक मूल एक वृक्ष आहे म्हणा, किंवा कन्या समृद्धी वन योजना आहे. या सगळ्यांच्या मागे उद्देश एकच आहे की लोकांनी वृक्ष लागवड करावी आणि हे वृक्ष लागवड करून त्यांनी त्या त्या वृक्ष लागवडीचा काही भाग स्वतःसाठी वापरावा आणि उरलेला हा पर्यावरणासाठी आपोआपच वापरा वापरण्यात येणार होता. एकंदरीत काय तर हे सगळ्या ज्या काही योजना आहेत, अगदी ऋग्वेदकालीन महावनापासून आपण आतापर्यंत जर कधी विचार केला तर ह्या योजनांमध्ये आटापिटा एकच आहे. मग ते वृक्षप्रेमींचा असू दे किंवा शासनाचा असू दे, सामान्य जनांचा असू दे, एकच आहे की जास्तीत जास्त झाडे लावा, झाडे जगवा, वृक्षा वृक्ष संगोपन करा, वृक्ष लागवड करा, जेणेकरून ह्या पर्यावरणाला क्षती पोचणार नाही आणि जे काही मुळे आपल्याला जे लाभ होतात, उदाहरणार्थ पर्जन्यमान, याच्यावरती पण त्याचा परिणाम होणार.
बरोबर.
हा सगळा उद्देश आहे.
बरोबर. नक्कीच. अ, जसं तुम्ही म्हणालात की अ, वृक्षांची लागवड कुठे करावी आणि जर एखाद्या व्यक्तीने जर आपल्याला अ, अनुकूल अशा जागेमध्ये जर त्या वृक्षाची लागवड केली तर त्याला सुख आणि समाधान मिळते. मला असं वाटते की जर ही जर सुख आणि समाधान हे प्रत्येकाच्या म्हणजे जर अं, त्याला कुठल्याही प्रकारचा त्रास नसेल तर ॲटोमॅटिक सुख आलं, समाधान आलं. आणि आत्ताच्या जर अ, ब- अ, जमान्याशी किंवा आत्ताच्या वेळेशी जर त्याचा जर अ, कुठेतरी जर संदर्भ लावला तर आज माकडांचा त्रास प्रचंड वाढलेला आहे. गव्यांचा, रानगवे आमच्याकडे प्रचंड वाढलेले आहेत.
बरोबर आहे.
हत्ती येऊ लागलेले आहेत, वस्तीपर्यंत हत्ती येतात.
हत्ती येतात.
याची कारणं काय आहेत? तर हीच आहेत कदाचित त्यांना जे आवश्यक आहे ते खाद्य त्यांना जंगलामध्ये मिळत नाहीये आणि म्हणून ते मानवी वस्तीपर्यंत पोहोचलेले आहेत आणि त्याचा त्रास माणसाला होऊ लागलेला आहे. म्हणजेच काय की आपल्या बाजूचं जर <laughs> झाडं जर कमी झाली, आपल्याला अनुकूल अशी जर झाडं जर कमी झाली तर निश्चितच माणसांचं स्वास्थ्य सुद्धा बिघडणार आहे.
बरोबर आहे.
आणि अ, अ, हेच कदाचित असावं की वृक्ष लागवड का करावी या प्रकारचे, म्हणजे समजा जर कधी माकडाला आवडणारे त्यांचं खाद्य असणारे वृक्ष जर घराच्या आजूबाजूला कुठेतरी लावले तर ते बहुतेक अंगणापर्यंत, आपल्या आंब्याच्या झाडापर्यंत येणार नाहीत आणि त्यामुळे ॲटोमॅटिक माणूस सुखी समाधानी <laughs> होणार आहे.
हो. बरोबर आहे.
तसंच कुठेतरी त्याचं ते अ, गणित असावं.
हो.
अ, खूप छान अ, म, संदर्भ ह्या झाडांचा आपल्या जीवनाशी जोडून दिलेला आहे. अगदी जसं तुम्ही म्हणाला तसं ऋग्वेद कालापासून हेच पुढे नेताना आता देवराई ही तर संकल्पना झाली.
अगदी.
देवराई म्हणजे वृक्षांचा प्रचंड खूप मोठ्या वृक्षांचा समूह, अ, वेगवेगळे अ, वृक्ष त्याच्यामध्ये, मग ते आरोग्याशी संबंधित असतील किंवा जे काय असतील, पर्जन्यानुकूल असतील असे.
समूह.
या व्यतिरिक्त देवराईच्या देवराई संदर्भातल्या किंवा इतर देवराई बाबतच्या काही संकल्पना आहेत का?
ह्या संकल्पना मी आत्ताच त्याच सांगितल्यात ना, की देवराईच्या संबंधातल्या ज्या संकल्पना आहे ह्या ह्या त्याच संकल्पना आहेत की जेणेकरून अशा प्रकारे आपण देवराई सदृश वन निर्माण करू शकतो, असं आहे.
हां. अ, अ, सर, हे जेव्हा सांगितलं तुम्ही की देवराईच्या संदर्भातल्या संकल्पना आहेत, आपण अ, वन अ, तयार करू शकतो आत्ताच्या ह्याच्यापर्यंत, म्हणजे एक झाड एक मूल, म्हणजे एक मूल एक झाड, किंबहुना आपल्याकडे असंही अ, करतात की जो अं, म्हणजे एखादा घरातला स्वर्गवासी एखादा माणूस झाला तर त्याच्या नावाने सुद्धा पाच झाडं लावायची आता एक अ, म, संकल्पना आलेली आहे.
बरोबर आहे. स्मरणवृक्ष. हो, स्मरणवृक्ष अशी संकल्पना आहे ती, स्मरणवृक्ष.
हो, स्मरणवृक्ष, अ, त्या स्मृतिवृक्ष म्हणजे स्मृतिवनं सुद्धा तयार झालेली आहेत की आपल्या अ, हां, त्या आपल्या माणसांच्या संदर्भात, म्हणजे जे स्वर्गवासी झालेले आहेत आपल्या घरातले, त्यांच्या संदर्भात एक एक किंवा पाच वृक्ष लावावे तिथे आणि ती स्मृती त्या वृक्षांमधून जपली जावी.
बरोबर आहे. हा, स्मृतिवन ती.
अ, खूप छान अ, हे आहे.
बरोबर.
भारतातली माणसं जरी मुळात अशा पद्धतीने ढाच्यामध्ये अशी अ, तयार झालेली आहेत की निसर्गाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न आपला असतो जास्तीत जास्त आणि निश्चितच त्याचा फायदा आपल्याला होत असतो.
बरोबर.
परंतु कालानुरूप हे थोडंसं कुठेतरी कमी होत चाललेलं आहे किंवा कमी व्हायला लागलेलं आहे आणि त्याचे परिणामसुद्धा आपण भोगतोय आणि परत एकदा आपल्याला त्याची जाणीव व्हायला लागलेली आहे की नाही बाबा, आता आपल्याला झाडं लावायला पाहिजेत.
बरोबर आहे.
एकूणच हे सगळं करत असताना म्हणजे देवराईच्या संदर्भातलं एवढे सगळे माहिती असताना देखील आज आपण वृक्ष संवर्धन, वृक्ष लागवड आणि एकूणच त्याचा आपल्या जीवनाशी असलेला जो काही संबंध आहे त्याच्याबाबत एवढं सगळं समजून उमजून सुद्धा आपण थोडेसे अजूनही गाफील का आहोत? कारण आपण कोरोनापासून बघितलं, या वर्षाचं हे वर्ष दोन हजार तेवीस हे वर्ष जर बघितलं तर वातावरणातल्या प्रचंड बदलामुळे किती किती प्रकारचं रोग म्हणा किंवा म्हणजे सर्दी खोकला हा तर आता जाईनासा झालेला आहे महिना महिनाभर. आणि हा दोन हजार तेवीस तर जानेवारी ते डिसेंबरपर्यंत, म्हणजे मी आता आता नोव्हेंबर एक महिनाच राहिलेला आहे हा हे वर्ष संपायला.
बरोबर आहे.
पावसाळ्यात पाऊस नाही, उन्हाळ्यात ऊन नाही, थंडीत थंडी नाही, सगळे ऋतू, सगळे हवामान सगळं बदललेलं आहे.
संपायला.
याचा काही संदर्भ या देवराईंशी आपण जोडू शकतो का?
नाही, नाही, निश्चितच आहे ना. हा सगळा संबंध पर्यावरणाशी आहे. म्हणजे आता तुम्ही जे काही विचार केला किंवा उन्हाळा, पावसाळा किंवा हिवाळा याच्या संदर्भात हे सगळे ऋतू पुढे गेल्यासारखे झाले. याचं कारण असं आहे की त्याचं जे यापूर्वी वर्षानुवर्ष चाललेलं गणित होतं आणि घड्याळ होतं, हे सगळं डिस्टर्ब झालंय एक प्रकारे, सगळं बिघडलेलं आहे. याचं कारणच असं आहे की पर्यावरणाला क्षती पोहोचली आणि त्यामुळे हे जे काही इकोसिस्टीम आहे त्या इकोसिस्टीमला जो धक्का बसलाय याच्यातून अजून पृथ्वी सावरायची, याच्यातून अजून आपल्याला ते जे काही आपण पर्यावरणाविषयक बाकीच्या गोष्टी बोलतो किंवा ज्या ऋतूविषयी आपलं म्हणणं असतं, हे सगळ्यांना परत त्या घडीत बसवण्याला वेळ लागणार आहे. कारण त्या वेळ लागण्यासाठी तिथे सगळ्यात महत्वाचा दुवा आहे तो म्हणजे वृक्ष लागवड. आणि हा वृक्ष संवर्धन हा जो काही भाग आहे, या वृक्ष संवर्धनासाठीच हे जे मी आत्ता या आधीच्या प्रश्नामध्ये जी काही उत्तर दिली की वेगवेगळ्या योजना असतात, पण तो ह्या व्यतिरिक्त पण काही गोष्टी केल्या पाहिजे. आणि त्या गोष्टी अशा आहेत की मुळातच एक जाणून घेतलं पाहिजे की वृक्ष तोड ही फार सोपी आहे, पण वृक्ष हा पूर्ण वाढणं ही मात्र फार कठीण गोष्ट आहे.
बरं.
कठीण म्हणजे ही अगदी त्याला काळ जाऊ द्यावा लागतो. त्याच्यामध्ये कित्येक एकदा रोप लावल्यानंतर त्याचा पूर्ण झाड होण्यासाठी कित्येक वर्षाचा कालावधी असतो.
आणि झाड तोडायला जास्तीत जास्त एक किंवा दोन दिवस लागतात. हा ही जी काही तफावत आहे ही जोपर्यंत मानवाच्या डोक्यामध्ये शिरत नाही आणि ह्याच्याविषयीचं गांभीर्य जाणवत नाही तोपर्यंत हे सगळं चालू राहणार. कारण लोकांना असं वाटतं की बा चला आज आपण वृक्ष तोडून टाकू आणि चार वृक्ष लावू, पण ते चार वृक्ष मोठे म्हणजे चार झाडं लावलेले जे काही रोपटे आहेत त्याचा वृक्ष व्हायला हा कित्येक वर्षांचा काळ आहे आणि ह्याची जाणीव आदिवासींना होती, त्याच्यामुळे त्यांनी ह्या देवराया निर्माण केली.
बरोबर. सर, आतापर्यंत जे आपण बघितलं की देवराईची संकल्पना काय किंवा देवराई कशासाठी आहे, देवराईच्या देवता कुठल्या, परंतु या हे सगळं करत असताना वनसंवर्धन हा जो काही प्रकार आहे किंवा देवराईमधून वनसंवर्धन आपण कसं काय करू शकतो, काय सांगाल या संदर्भात?
ओके. हा, देवराईतून वनसंवर्धन तर होतच, पण तू त्यापेक्षाही इतर प्रकारे वनसंवर्धन करावं असं मत माझं आहे. याचं कारण असं आहे की देवराईत वनसंवर्धनासाठी वेगळं काही करायला नको. ते आदिवासी लोक त्याचे नियमावली करून त्याचा धाक दाखवून तिथल्या देवतेचा हे सगळं करतच असतात. पण तू आज गरज आहे ती सामान्य माणसाने वनसंवर्धन करायची.
बरोबर.
याचं कारण असं आहे की वनसंवर्धन करताना एक सामान्य जनांनी डोक्यात ठेवलं पाहिजे की एखादा वृक्ष लावल्यानंतर तो पूर्ण वयाचा होईपर्यंत कित्येक वर्षाचा काळ जाऊ द्यावा लागतो. आणि तुम्हाला वृक्षतोड करायची असेल तर आज लोकांना असं वाटतंय की आपण आज वृक्षतोड करून घेऊ आणि चार पाच वृक्षांची रोपटी लावून टाकू. ना त्याच्याकडे कोणी बघतं ना त्याचं संवर्धन करतं ना ते जोपासतं. त्याचबरोबर हे लोक विसरून जातात की अरे आज तुम्ही पाच वृक्ष तोडले आहेत आणि तुम्ही जर कधी दहा वृक्षांचं रोपण केलं तर ते दहा वृक्ष मोठे व्हायला अजून दहा वर्षाचा कालावधी जाणार आहे. मग त्या दहा वर्षातल्या पर्यावरणाचं काय? ही जी तफावत आहे त्याच्यातली हीच लोकांच्या लक्षात आलेली नाहीये.
बरोबर.
तर माझं असं म्हणणं आहे की ह्या हे जे मुद्दे मी आता सांगणार आहे वृक्ष संवर्धनाचे सामान्य जनांनी त्याच्यातला हा एक मुद्दा लक्षात घेतला पाहिजे की हा जो वृक्ष वाढीचा जो काळ आहे तो त्यांनी जमेत धरला पाहिजे. आधी वृक्ष रोपण केलं पाहिजे, त्याचं संवर्धन केलं पाहिजे, त्यांना पूर्ण वाढू दिलं पाहिजे आणि ते पूर्ण वाढल्यानंतर आधीचे वृक्षतोड जी तुम्हाला हवी आहे ती तुम्ही केली पाहिजे, ती पण काही त्याच्या प्रमाणात. म्हणजे जेव्हा तुम्ही दहा वृक्ष लावाल तेव्हा तुम्ही दोन वृक्ष तोडलेत तर चालणार आहे, असं कुठेतरी ते समीकरण डोक्यामध्ये ठेवून जर कधी केलं तर वृक्ष संवर्धन होईल. हा एक भाग झाला. दुसरा एक भाग झाला म्हणजे मुळातच जंगल किंवा वन हे मानवासाठी नाही, हे लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे. कारण हे प्राण्यांसाठी आहे, हे पक्ष्यांसाठी आहे. माणसाने त्यामध्ये हस्तक्षेप करता कामा नये. याचं कारण असं आहे की माणसाने हस्तक्षेप केला की तिथे वृक्षतोड होईल, त्याचं एक्सप्लॉयटेशन होईल, त्याचा वावर होईल. त्याचा वावर झाला की हे जर कधी प्राणी आणि पक्ष्यांसाठी आहे तर त्यांचा वास तिथे राहणार नाही.
तुम्ही बघा, आधीच्या प्रश्नाच्या वेळेस मला सांगितलं होतं की आमच्या कोकणामध्ये सध्या माकडांचा म्हणा किंवा हत्तींचा म्हणा फार त्रास होतो, कारण ते त्यांचं जंगलाचा भाग सोडून ते मानवी वस्तीकडे येतात.
हो.
ते येण्याचं कारण काय? कारण त्यांच्या गरजा ह्या वनामध्ये भागत नाहीये.
बरोबर.
मुळातच वन शिल्लक नाही. जर कधी वन शिल्लक राहिले, वनात मध्ये माणसाचा हस्तक्षेप कमी झाला तर त्यांना त्यांचा नैसर्गिक अधिवास प्राप्त होईल. आणि एकदा त्यांचा नैसर्गिक अधिवास प्राप्त झाला की त्यांचं मानवी वस्तीवरचं आक्रमण पण थांबेल. ऍक्च्युअल ह्या गोष्टीकडेच पूर्ण मानवाचं दुर्लक्ष झालेलं आहे. माझं म्हणून म्हणणं आहे की आदिवासींपेक्षा आता सामान्य जनांची वेळ आलेली आहे की त्यांनी वृक्ष संवर्धन आणि जंगलाच्या संवर्धनाकडे लक्ष द्यावं.
बरोबर.
याचबरोबर जर कधी मानवाला असं वाटलं की आपण जंगलात फेरफटका करावा तर त्याने जंगलात मुळीच जाता कामा नये. त्यासाठी त्याने त्या त्या माणसांनी अशी दाट जंगल सदृश बगीचे निर्माण केली पाहिजे आणि त्यांची जी काही वनात फेरफटका मारण्याची भूक आहे ती तिथे त्यांनी भागून घ्यायला पाहिजे. किंवा जर कधी त्यांना जंगलातच जायचं आहे तर त्यांनी सगळ्या जंगलाचा एक्सप्लॉयटेशन न करता जंगलाचा एक छोटासा भाग हा त्या पर्या पर्यटनासाठी किंवा काही रिस्ट्रिक्शन देऊन त्या ठिकाणी मानवाला हस्तक्षेप करायला परमिशन दिली पाहिजे. तर आणि तरच ही जंगलं वाचतील, तिथल्या प्राणी आणि पक्ष्यांना तो अधिवास प्राप्त होईल, नैसर्गिक अधिवास त्यांचा आहे, आणि त्याचबरोबर या जंगलांचं संवर्धन पण होईल. हे जसं अगदी म्हणजे हे जसं लोकांनी डोक्यात घ्यायला पाहिजे, ह्याच्यासाठी खरं तर आपल्या फार पुरातन काळापासून वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या शास्त्रांमध्ये ह्याचे दाखले दिलेले आहेत. लोकांनी काय केलं पाहिजे ते सांगितलेलं आहे. त्याचबरोबर जंगलाचं महत्व पण सांगितलेलं आहे. अहो, जंगलाचं तर सोडा, नुसतं वृक्षाचं महत्व पण सांगितलंय. मी एक मत्स्य पुराणातला एक श्लोक सांगतो. मत्स्य पुराणामध्ये वृक्षाचं महत्व सांगायला अतिशय सुंदर श्लोक आहे. तो खरं प्रत्येकाने ऐकावा ही माझी मनापासूनची इच्छा आहे, कळकळीची इच्छा आहे. याचं कारण आहे, तो श्लोक असा आहे बघा की दशकूप समावापी दशवापी समोद्रुमः दशद्रुम समापुत्रो दशपुत्र समाद्रुमः. आता मी अर्थ सांगतो सांगतो शांतपणे. सगळ्यात पहिल्यांदा मी म्हटलं होतं की दशकूप समावापी, कूप म्हणजे छोटी विहीर आणि वापी म्हणजे मोठा आड. तर दहा छोट्या विहिरींचा एक आड होतो.
बर.
त्याच्या पुढे म्हटलंय की दशवापी समोरुधा. तर समोरुधा म्हणजे काय, तर तलाव. तर दहा आडांचा एक तलाव होतो.
त्याच्या पुढे म्हटलंय की दशरुध समापुत्र, म्हणजे दहा तलावांपासून जो मानवाला फायदा होईल तो फायदा एका पुत्रामुळे पण होऊ शकतो. आणि त्याच्या शेवटचा समास असा आहे की दशपुत्रो समोद्रुमा, दशपुत्रो समोद्रुमः, द्रुम म्हणजे झाड, की दहा पुत्रांपासून जो मानवाला फायदा होणार आहे तो एका झाडामुळे होतो. केवढं झाडाचं महत्व आहे बघा.
महत्व आहे.
हा, हे एवढं सगळं आपल्या फार पुरातन ग्रंथांपासून जिथे तिथे दिलेलं आहे. निव्वळ ह्याच्यासाठी नाही, पाण्याचं महत्व दिलंय, डोंगराचं महत्व दिलेलं आहे, सॉइल इरोजन पासून सगळं महत्व दिलंय. पण दुर्दैवाने आपण काय केलंय, अतिपरिचयात अवज्ञा झाली आपली आणि आपण त्याच्याहीकडे दुर्लक्ष केलंय.
<chuckles>
आपण आदिवासी काय करतात ह्याच्याहीकडे दुर्लक्ष केलेलं आहे.
बरोबर.
वनराई वनराई देवराई काय कल्पना आहे ह्याच्याहीकडे दुर्लक्ष केलेलं आहे.
बरोबर.
आणि आपलं काहीतरी त्याच्या विषयी आपलं काहीतरी कुठेतरी आपण करायला हवं, हे जे काही आहे आपलं कर्तव्य आहे, या कर्तव्याकडे पण दुर्लक्ष केलेलं. आणि त्यामुळे आज ही वेळ आली आहे की माझं तर असं म्हणणं आहे की आदिवासी त्यांचं ते काम करतातच आहे, पण तो सामान्य जनांनी आता ह्याच्यामध्ये भाग घ्यायला सुरुवात केली पाहिजे आणि त्यांनी ही घनदाट वन, वन किंवा अरण्य ही वाढवायला, जोपासायला आणि त्याचं संगोपन करायला सुरुवात केली.
बरोबर आहे सर. बरोबर. अ, सर तुम्ही बोललात ते अगदी अ, खरंच आहे. परंतु एकूणच जर बघितलं तर म्हणजे हा जो काही देवराईचा ऱ्हास असेल तो थोडा अधिक प्रमाणामध्ये अ, होत आला किंवा झाला. परंतु अ, आपल्याकडच्या ज्या काही ज्या महत्त्वाच्या म्हणजे जसं तुम्ही म्हणालात की रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात दोन जिल्ह्यामध्ये मिळून जवळजवळ अ, म, बावीसशेच्या अ, वर देवराई आहेत.
पंचवीसशे.
आणि हे जर प्रमाण बघितलं म्हणजे जर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचं जर क्षेत्रफळ बघितलं तर हे निश्चितच फार मोठी संख्या आहे देवराईची आणि त्या प्राणपणाने जपल्या गेलेल्या आहेत.
बरोबर, नक्की,
अ, त्याची कारणं अ, सुद्धा तशीच आहेत.
हो,
आणि हाच जो काही जपणं किंवा एखादी वस्तू आपण केव्हा जपतो की त्याचं महत्त्व आपल्याला जेव्हा माहीत असते त्यावेळेस आपण ती एखादी गोष्ट जपतो. कोणी लोखंडाचं नाणं असेल तर ते काही जपून ठेवणार नाही, ते कुठेही तो लोखंडाचा तुकडा टाकतील.
नक्कीच.
पण तोच जर तुकडा सोन्याचा असेल तर तो का जपून ठेवला जातो? कारण त्याचं महत्त्व आपल्याला माहिती आहे.
<chuckles> साहजिक महत्व छान उदाहरण दिलं.
त्यामुळे ते जे काही हां म्हणजे ही जी काही देवराई आहे, हे सोन्याचं नाणं आहे, हा सोन्याचा ऐवज आहे, अशा पद्धतीने जर ते जपलं आणि जशी सोन्याची किंमत ही दिवसेदिवस वाढत जाते तशी ह्या झाडांची किंवा ह्या देवराईंची किंमत ही दिवसेदिवस त्याचं महत्त्व हे वाढत जाणार आहे आणि त्याचा उपयोग देखील आपल्याला तशाच पद्धतीने त्याच्या डुप्लिकेशन ट्रिप्लिकेशनमधून आपल्याला त्याची मदत किंवा त्याचे जे काही परिणाम आहेत ते आपल्याला मिळणार आहेत, चांगले परिणाम मिळणार आहेत. आणि अशा पद्धतीने जर विचार केला तर निश्चितच पुन्हा एकदा भारत सुजलाम सुफलाम म्हणजे या हरित वृक्षांनी सुजलाम सुफलाम होईल अशी आशा केली तर खरंच ते खोटं ठरणार नाही आणि अशीच आपण आशा करूया.
नक्कीच, नक्कीच.
मोहन सर, तुम्ही तीन भागांमध्ये देवराईचं जे काही आहे, म्हणजे देवराई म्हणजे काय इथपासून देवराईचा ऱ्हास खरंच होतोय का इथपर्यंत जी काही माहिती दिली त्याबद्दल खरंच म्हणजे तुमचं वाचन अगाध आहेच आणि तुम्ही जे काही दाखले दिलेत ते देखील त्याच्यातून समजतात. म्हणजे फक्त भारतातलेच नाहीत तर परदेशातील देखील देवराईंचे तुम्ही संदर्भ दिलेत आणि ते कशासाठी आहेत, कशा पद्धतीने त्याचं संवर्धन केलं जाते या संदर्भात सांगितलं. त्याबद्दल संपूर्ण कोकणसाद लाईव्हचा परिवार तुमचे आभार मानतोच, परंतु अशाच काही सुंदर अशा गोष्टींची माहिती देखील आम्ही यापुढेही तुमच्याकडून घेत राहणार आहोत. निश्चितच त्यावेळेस वेगळे विषय असतील, वेगळी माहिती असेल आणि तुमच्याकडून त्याच्या संदर्भातली अभ्यासू अशी माहिती, चिकित्सक अशी माहिती आणि त्याची अत्यंत इत्यंभूत आणि फार ओघवत्या शैलीतली माहिती आमच्या दर्शकांना मिळेल अशी आम्ही अपेक्षा करतो. देवराईच्या संदर्भातली जी काही माहिती दिली त्या संदर्भात संपूर्ण कोकणसाद live आणि दैनिक कोकणसादच्या परिवारातर्फे मी तुमचे खूप खूप आभार मानते. आपण इथेच थांबतोय, परंतु या फक्त देवराईपुरता आपण इथे थांबतोय, याच्या पुढेही आपण मोहन सरांकडून अनेक विषयांवरती माहिती घेणार आहोत. सर, धन्यवाद.
धन्यवाद. पण मला अजून एक गोष्ट बोलायची आहे. ते म्हणजे देवराई सारखा विषय kokansad live यासारख्या चॅनलने घ्यावा हे खरंच कौतुकास्पद आहे. याचं कारण असं आहे की आज आपण बघतो की वेगवेगळ्या चॅनलवरती वेगवेगळ्या विषयांवरती कार्यक्रम होतात, पण पर्यावरणाविषयीचे कार्यक्रम फार कमी असतात आणि ते धाडस तुम्ही दाखवलं याबद्दल खरोखर कौतुक आहे. तुमचं अभिनंदन आणि तुमच्या प्रेक्षकांचं पण अभिनंदन. धन्यवाद.